झालं का रे? तुम्ही आज अब्दुल सत्तार आणि Santosh Bangar यांच्यासोबत बैठक झाली आणि त्याबाबतच्या आता चर्चा आहे, त्या वेगवेगळ्या सुरू झालेल्या आहेत. नेमकं काय आहे, कशा संदर्भात ही भेट झाली होती?
हे पहा, मला लोकांनी जनतेने निवडून दिलं ते कामं करण्यासाठी निवडून दिलेलं आहे. आणि माझं आज तिथलं अधिवेशन, दिल्लीचं अधिवेशन संपल्याच्या नंतर राज्यामधले जे काही कामं आहेत ते पुढे मार्गी लावण्यासाठी म्हणून मी इकडे आज विधान भवनामध्ये आलेलो. आता असताना अब्दुल सत्तार साहेब हे आमच्या हिंगोली हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि हिंगोलीला काल परवा एक डीपी डीपीटीसीची आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अनेक प्रश्न आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये शेतकऱ्याचे विषय असतील, विजे संदर्भातला अतिशय महत्वाचा प्रश्न होता. आज जवळपास चाळीस एक गाव एक ते दीड महिना अंधारात राहिले. पूर्ण खंबे, लाईट, तुमच्या तार सगळे असे पडून तीस ते चाळीस गाव इफेक्टेड झाले. त्या संदर्भामध्ये त्यांना आम्ही सांगितलं होतं की बाबा डीपीटीसीतून त्यांना काहीतरी मदत करून तातडीनं याची व्यवस्था केली पाहिजे. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा काही निधीच्या संदर्भातला विषय होता, त्यामुळे मी अब्दुल सत्तार साहेबांना भेटायला त्यांच्या चेंबरला गेलेलो होतो. तिथं आमदार बांगर साहेब आले आणि बसले बाजूला. आता सरकारी जागा आहे, बसतील, त्यामुळे आपण काय नाही म्हणू शकतो का? पण त्याचा अर्थ असा वेगळा काढण्याचा काही संबंध नाही. मी वरिष्ठांना सांगूनच आलो होतो की बाबा मी मला विधान भवनामध्ये जाऊ, मला काही माझ्या एरियामधले जे काही कामं आहेत ते करण्यासाठी मी वरिष्ठांना सांगूनच मी इकडे आलो होतो. कुठल्याही प्रकारचा गैरसमज करण्याची गरज नाहीये. हा फोटो किंवा जो काही आपण टीव्हीवर बघताय ते कोणातरी खोडसाळ माणसानी कॉर्नर बिर्नर मधून कुठून तरी हा फोटो काढलेला आहे. त्याचा अर्थार्थी काही संबंध नाही. नागेश पाटील आष्टीकर हा सच्चा शिवसैनिक आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे आणि ते कुठेही असे बेईमानी करणार नाही आणि खानदानी माणूस आहे, असं अजिबात होणार नाही. काही काळजी करण्याची गरज
बांगर म्हणतात आमची मैत्री जुनी आहे, काही होऊ शकतं.
नाही. मैत्री ही फक्त जोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे होती तोपर्यंत होती मैत्री. आता आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मैत्री मैत्री काही राहण्याचा संबंध नाहीये आणि कुठल्याही प्रकारची गैरसमज होण्याची काही कारण नाही.
त्यांच्या विरोधात मानहानीचा दावा ठोकणार आहात का आपण?
कशासाठी ठोकायचा? काय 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 असं काय मानहानीचं काय झालं? ते म्हणले का ते म्हणले का असं काही? आता कसं आहे, तुमच्या मीडियावर लई प्रेम झालंय बाबा आमच्यावर, कवाय उठलं की नागेश पाटील नागेश पाटील चालू आहे तुमचं बी. धन्यवाद, आभारी आहे तुमचं बी, पण असा कुठलाही प्रकार नाहीये, असं होणं शक्य नाहीये. हे आमच्या माझ्या साहेबालाही माहिती आहे, माझ्या मतदारसंघातल्या माणसालाही माहिती आहे. आणि आत्ता ऍट प्रेझेंट असं करण्याचं काहीच कारण नाही. कुठलीही अशी तुमची ब्रेकिंग बातमी होण्याचं काही कारणच नाही.
हा सगळ्या चर्चा झाल्या याच्यासाठी, कारण का महायुतीचे अनेक नेते असं म्हणतायत की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात खासदार आणि आमदार ते आमच्या संपर्कात आहेत असं त्यांच्याकडे थेट विधान केलं.
कोण म्हणतंय?
उदय मंत्री उदय सामंत यांनी अ, विधानं केलेली आहेत अनेक मंत्र्यांनी.
सोडा, जे जायचे ते गेले, जे जाणार नाही ते कधी जाणार, कधीही जाणार नाही, कधी होणार शक्य नाही. आणि ते पण कधी इकडे येतो म्हणून म्हणले तरी आम्ही घेणार नाही, ध्यानात ठेवा. धन्यवाद, thank you.